Hi guys, welcome back to our channel. कसे आहात सगळे? I hope सगळे मजेत असाल असालच. बाप्पा आल्यात आज घरी. चला तुम्हाला आमच्या बाप्पांचं दर्शन देते आणि आमचं डेकोरेशन पण दाखवते.
थांब, उतर उतर खाली. काय झालं ते येऊन त्यांचा. चमचा उचल चमचा.
ए, मसाला लागला.
चालू करून जाईल. त्याला कुठे नेणार बाहेर? नवीन आणतो मोठा.
आला बघ माझा माणूस, बोललो नाही येईल काकाच धावस्त बोलले.
इथे आमचं जेवण शिजतं. ही आलूची वडी, मोदक. इकडे ठेवला आमचा तेजा आणि इकडे लेमन.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया. ऋषींची भाजी साफ करायला घेतली चैतालीनं. आणि बघ काय, एकीकडे बिग बॉस, भाऊचा धक्का. आमच्याकडे काय काय भाजी बघा, पपई कच्ची, पडवळ, हे काय करांदे. एकवीस भाज्या घ्यायच्या असतात. मोजल्या का? एकवीस आहेत का आपल्या?
एकवीस भाज्या आहेत.
मोजल्या ना अजून आहेत.
आहेत ना. नारळ पण घेता येईल आपल्याला.
हो, नारळ.
आपल्या नारळीवरच नारळ काढून. रुचिता मोस्ते आगेऱ्याची पानं, काट्या एकवीस एकवीसच्या जुड्या केल्यात. झाल्यात का एकवीस?
ए बा,
मी काय बोलतो ऐक ना.
ह्या पण मोजू एकवीस आहेत का? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा. अजून चार चार काड्या कमी आहेत याच्यात. बाकी आहेत एकवीस एकवीस, यात चार काड्या कमी आहेत. ए यांचे दोन दोन केले तर होतील का?
ते आपल्याला आईला विचारायला लागेल.
हे मोठे आहेत ना, अशा चिरले ना मधनं
त्यांचा काय उपयोग?
होतील. एकवीस ऋषींची नावं माहित आहेत का?
कट करा, मला गावची घेऊ नका अजिबात.
घेणार. एकवीस ऋषींची नावं माहित आहेत का? पण
हा, माहिती आहेत ना.
बोलून दाखव.
आधी तुम्ही बोला, मग मी बोलत.
मला नाही माहित. मी कशी बोलीन माहिती? एक ऋषी, दोन ऋषी, तीन ऋषी, चार ऋषी.
असं नसतं बाबा.
काय सांग मग?
काय त्यांचं नाव कानिफनाथ, तेच ऋषी ना असतील.
नवनाथ, कानिफनाथ, अजून?
नवनाथ, नवनाथांच्या हे जायचं.
हा
तेच असतील असा एक अंदाज मला.
थांब, सर्च करून बघू आपण. आईनी मस्त पानं आणलेली आहेत. आता हीच पानं घेऊ, ही सगळी काढून टाकू. कोण आलेत? ऋषी आलेत. ऋषी पंचमीच्या दिवशी साधू. आई, एकवीस ऋषींची नावं कोणती कोणती आहेत? मला सातच ऋषींची दाखवतात सर्च केली तर.
आपली भाजी दाखवली का तुम्ही?
नाही.
मग या दाखवा.
भाजी ऋषी पंचमीची
भाजी शिजते, मिक्स भाजी, एकवीस भाज्या.
मिक्स भाजी. एकवीस नाही, आपले बावीस आहेत.
हा, म्हणजे एक्स्ट्रा होतात, पण एकवीस भाज्यांची भा-
अजून नारळ टाकायचा आहे. आणि ही भाजी आपली
ही भोपळ्याची बनवली आपण. भोपळ्याची भाजी बनवली थोडीशी.
भोपळा आणि मिरची. कृष्णा,
ए कृष्णा, ऐक ना, ए ऐक ना कृष्णा, मम्माला बाय बाय कर. ए बाय बाय कर मम्माला.
एक,
छोटी आहे ती बात कर.
दोन, तीन, चार, पाच, सहा.
आधी काउंट करायची ना.
हे सहा बाजूला काढली, त्यात सहा टाकते असं.
हा, मग तेच सांगते, मोठी मोठी घ्यायची बरोबर.
तिडकी पानं नाही घ्यायची ना?
हा, खिडकी नाही घ्यायची.
तिडकी पानं नको ना?
तीन, चार, पाच आणि सहा. त्या काठ्या पण याच्या छान आहेत, त्या काढू का?
नाही.
पाच, सहा, सात.
रुक्मिणी ग्रुप.
आता नको टाकू व्हिडिओ ती तर बस.
तो फुटणार नाही तर माझा हात फुटत.
दिला का मग? आपल्या इथं होतं कमी असेल ना? पाया पड.
पिटोरी.
बस झाली.
बस झाली ना?
रेती कमी पडेल का आपल्याला?
तसंच वरती पण कर.
ऋषीचे हात बरोबर.
हम्म.
शेंडी काढायची ना एक
हा.
पहिली शेंडी. ओके.
जरा मग माझ्या काढायला जास्त जागा नाही राहिली.
हा, तुझा ब्लाऊज दुसरा घातला का?
हा, मग मी मम्मीने दुसरा आणून शिवला.
ते वीस रुपये कुणाचं आहे ते? तुझ्या काला पण झालं.
हम्म, ठीक आहे झालं.
पैसे
वीस रुपये कुणाचं आहे?
आतूनच सुरुवात केली का पाय पडायची?
नाही झाली बाय.
झाली.
नाही आहे नुसता रुचिता दिला झाली.
हम्म हम्म.
पोरी नाही आल्या पैसे उचलायला.
बरोबर आणल्या तिने, जास्त लय भांडा तिची.
हम्म.
बरोबर काका.
परत पाया पड बघ.
नको करू, नको करू म्हणतो.
का होय व्हिडिओ का रे?
चालू चालू.
बेलपत्र खतम हो गए. जाऊ दे ऋषीनो, तुम्हाला दुर्वा घ्या.
दुर्वा ठेव, दुर्वा ठेव.
दुर्वासा ऋषी पण आहेत ना त्यात म्हणून.
कापूर लाव,
ऋषी दुर्वा शमी घ्या.
कापूर लाव.
बघा फुलं पण जाऊ दे.
पाया पडते.
कापूर लावू.
थांबा, पाया पडू दे.
मागं घे, माग नाही, कापूर लाव म्हणजे ओळ हो, असं नंतर ओळ चल.
हा मग ते आरती घ्यायची ना. नानी रबर पण आणले काय ऋषींना शेंडी बांधायला?
मगाशी ऋषी लावलेलं होतं ना. अच्छा रबड आहे का? मी काय काय आणले ना आणि ऋषीनं काला काला कलरचा. <laughs> खरंच.
नानी पदर सांभाळा. ऋषींच्या तोंडावर सगळं ठेवलं ना आपण.
आरती घ्यायला सुद्धा वाफ येत तर वैतागतान. घाम फुटत एक म्हणतं रात्री काल पोरा फिरा घाम फुटत, आरती घ्या सांगत काल तर.
कोण?
पाऊस येईल. लाईटर लावतो.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभत. बायको पण असेल इथं.
ए
तुम्ही लग्नच नाही करी या पुरुषावर, यातच करा तुमचं आहे तर.
असं कसं, जो बोलतो ना लग्न नाही करणार तोच सगळ्यात आधी करते.
हे बघ
कोणता निघला माग काय मोड आलाय त्याला.
मोड आला त्याला. त्याला पण मोड आहे. शुभ आहेत मग आपले नारळ.
बोल चल.
मस्त चांगली बायको भेटेल आता.
बनवलं वहिनीने.
तुमच्या गाणं आज तुला त्याचा कांदे आता
काम करतो रे बघा.
घातला बघ खरं आता.
मला थोडा पाणी ठेवा.
हे बघ, एक तांब्या भरलेला आहे बघ.
आहे ना. उशिना नैवेद्य काढल्याने केले, सगळ्यांनी उपवास सोडायला सुरुवात.